या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरातून एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. देवदर्शनासाठी घेऊन गेलेल्या पत्नीचा वाटेतच चाकूने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना सोलापुरात उघडकीस आली आहे. खून करून स्वतः आरोपी थेट शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे गाठून पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. फौजदार चावडी पोलीस ठाणेकडून मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार सदरची धक्कादायक घटना ही दिनांक 5 जून 2025 रोजी घडली असून आज स्वतः आरोपी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात येऊन "साहेब, मी माझ्या पत्नीचा खून केलोय" असे म्हणताच पोलीसही चक्रावून गेले आहेत. घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. तत्काळ सदरच्या आरोपीस पकडून शिरोली MIDC पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. सचिन चंद्रशेखर राजपूत, वय वर्ष 33, राहणार शिरोली, कोल्हापूर, मूळ राहणार कलबुर्गी, जिल्हा बागलकोट अशी खून केलेल्या पती आरोपीचे नाव आहे. तर शुभांगी राजपूत, वय वर्ष 22 असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. फौजदार चावडी पोलीस ठाणे येथील सहफौजदार जाधव व पोलीस शिपाई रोणे यांच्या मदतीने वरील आरोपीस विश्वासात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की दिनांक 5 जून 2025 रोजी दुपारनंतर तो सायकलवरून त्याच्या पत्नीस देवदर्शनासाठी ज्योतिबा मंदिर येथे घेऊन जात असताना पत्नीबरोबर भांडण झाल्याने कोडोली ते ज्योतिबा मंदिरकडे जाणाऱ्या मार्गावरील घाटात निर्जन स्थळी नेऊन पत्नीवर चाकूने वार करून ती बेशुद्ध पडल्यानंतर तेथून पळून आलाय. पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले यांनी सदरची माहिती तत्काळ शिरोली पोलीस ठाणे सह पोलीस निरीक्षक गायकवाड यांना दिली आहे व आरोपीस GPSवर दाखवलेले ठिकाण त्यांना कळविलं. त्यानंतर सहपोलीस निरीक्षक गायकवाड व पोलीस पथक यांनी सदर परिसरात जाऊन शोध घेतली असता मुख्य रस्त्यापासून आतमध्ये निर्जन स्थळी नमूद महिलेचा मृतदेह आढळून आलाय. सचिन चंद्रशेखर राजपूत याने त्याच्या पत्नीचा खून केल्याचे निष्पन्न झालं. त्यास ताब्यात घेऊन निगराणीमध्ये ठेवण्यात आलं आहे व शिरोली MIDC police ठाण्यात येथील पथक आल्यानंतर नमूद आरोपीस त्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले, सह फौजदार विद्यासागर जाधव, अर्चना शेळके, राहुल कुंभार व पोलीस शिपाई हरीश रोणे यांनी ही कामगिरी केली आहे.